हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर हा वार आहे शुक्रवार, म्हणजेच आपला जो पहिला गुरुवार झालेला, पहिला गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्याचा, त्या दुसऱ्या दिवशीची सकाळची ही माझी अशी गॅसची, म्हणजे तिथं आपण अन्न शिजवतो अन्नपूर्णा मातेची, तिथं मी अशी पूजा करत असते. म्हणजेच आपली गॅसची पूजा करत असते रोज रोज. तिथं स्वस्तिक काढायचं, पूजा, अक्षदा, हळदी कुंकू आणि दिवा लावायचा, हे रोजचं काम असतं. पण इतर वेळी मला दाखवायला जमत नाही आणि आज नेमके सगळे शांत आणि झोपले होते, त्यामुळे मी हे दाखवत आहे. ऑलरेडी मला उशीर झाला होता, तरी पण मी दाखवत आहे. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला स्वस्तिक हे उलटं दिसत असेल, पण तुम्हाला इथं दिसत असेल नंतर मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवलेलं आहे, तर स्वस्तिक एकदम व्यवस्थित आहे. तर माझा इथं दिवा वगैरे लावून झालेला आहे आणि देवा मी गॅसला नमस्कार करत आहे, कारण अग्नी जिथं आपण अन्न शिजवतो तिथे नमस्कार, तिथे हात जोडलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की माझी जे अन्नपूर्णा जिथं आपण अन्न शिजवतो तिथे माझी पूजा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आता इथे माझं हे धूप दिवा मी लावून घेतलेला आहे आणि बाहेर अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. इथे सगळं ओलं होतं, त्याच्यामुळे धूप मला खाली लावता आली नाही, म्हणून मला दिव्यामध्येच धूप लावावी लागली. तुळशी मातेला पाणी घातलेलं आहे, धूप अगरबत्ती केलेली आहे. त्याच्यानंतर ही माझी छोटीशी गॅलरी आहे आणि इथे आता जी आपली आरती आहे, दिवा वगैरे लावून जी आरती आहे आपली, ती आरती करत आहे मी. दुसऱ्या दिवशी जी आपली आरती पूजा आपण जेव्हा काढत असतो त्यावेळेस ती आरती करून घेतलेली आहे. आणि ती आरती झाल्यानंतर मग मी जी आपली पूजा मांडलेली होती ती काढून घेतलेली आहे व्यवस्थित. पण तो व्हिडिओ मला शूट करता आला नाही, कारण की मोबाईल शुक्रवार लाईट सकाळ सकाळ गेली होती, त्याच्यामुळे मला तो व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण मोबाईलला चार्ज खूप कमी होती. त्याच्यानंतर पूजा काढल्यानंतरच डायरेक्ट व्हिडिओ शूट करण्यात आला. त्याच्यानंतर मग डायरेक्ट जे डेकोरेशनचं सामान म्हणजे मी दिवे वगैरे ठेवले होते ते व्यवस्थितरित्या व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेले आहेत आणि ते ठेवून देण्याचं काम चालू आहे. तर व्हिडिओ आवडला.